नमस्कार सर्वांना, आपल्या Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोषण ट्रॅकरमध्ये 23.7 या नवीन अपडेटनुसार eKYC संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून, चॅनलला जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अशाच महत्त्वाच्या माहिती संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला सहज मिळतात. तर पाहूया ती माहिती काय आहे. हा जो 6 महिने ते 3 वर्षाचा जो मॉड्यूल आहे यामध्ये जायचं आहे प्रथम तुम्हाला सर्वांना eKYC करण्यासाठी. जर पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आपण THR भरत असताना स्किप करून जर THR भरलेला असेल तर इथे या ठिकाणी 6 महिने ते 3मध्ये या मॉड्यूलमध्ये जाऊनही eKYC करता येतो. त्या संदर्भात पाहूया काय आहे ते. तर आपण आलेले आहोत 6 महिने ते 3 वर्षाच्या लाभार्थींच्या मॉड्यूलमध्ये. आपण एका लाभार्थ्याला क्लिक करून त्याची eKYC संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर मी इथे करणार आहे, तुम्ही इथे पाहू शकता या लाभार्थ्याला मी क्लिक करते. त्या लाभार्थीला क्लिक केल्यानंतर असं इंटरफेस ओपन झालेला आहे आणि इथे जी माहिती आहे प्रोफाईलच्या खाली तुम्ही पाहू शकता eKYC and face capturing for the beneficiary are incomplete which are important for enabling THR and HCM distribution. म्हणजे eKYC complete करण्यासंदर्भात इथे माहिती दिलेला आहे. eKYC आणि फेस कॅप्चरिंग करण्यासंदर्भातला आहे. ज्या लाभार्थ्यांचं eKYC करायचं आहे ते इथून करू शकतो. eKYC आणि फेस कॅप्चरिंग इथे करून पूर्ण करू शकतो. ज्यावेळेस आपण THR भरत असताना THR जर स्किप करून भरलेला असेल तर इथे येऊन या ठिकाणी इथे प्रोसेस म्हणून आहे, या ठिकाणी या प्रोसेसच्या ठिकाणी आपण क्लिक केलो की आपण eKYC पूर्ण करू शकतो. पुढील जर बालकांचं जर नवीन हे आईचं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आईचं आधार घालून जर आईचं किंवा वडिलांचं पालकांचा आधार घालून जर आपण ऑनलाईन केलेला असेल तर नवीन आता ज्या बालकांचा आधार आलेला आहे, पूर्वी घातलेला आहे आईचं किंवा वडिलांचा आधार घालून ऑनलाईन केलेला आहे, पण आता जर बालकाचं नवीन आधार कार्ड आलेलं असेल तर या ठिकाणी बदलताही येऊ शकतो. तुम्ही इथे पाहू शकता, इथं Aadhaar child, add Aadhaar child या ठिकाणी क्लिक करून पूर्ण डिटेलमध्ये तुम्ही बालकांचं माहिती भरू शकतात. ते पाहूया आपण तेही.
तुम्ही इथे पाहत आहात, इथे वरच्या कॉलममध्ये बालकाचं जे आधार नंबर आहे नवीन आलेलं तो घालायचा आणि इथं 2 नंबर कॉलममध्ये बालकाचं जे आधार कार्डावरती नाव आहे तो घालायचा आणि इथे 3 नंबर कॉलममध्ये बालकाचं जे जन्मतारीख आहे ते घालायचं. नंतर इथं व्हेरीफाय आधार, इथं सबमिट बटनावरती या ठिकाणी येते, याला सबमिट करायचं. मग ते बालकाचा आधार सबमिट झाला. त्यानंतर आईचं आधार कार्डवरून इथे या प्रोसेसच्या ठिकाणी जाऊन की eKYC करता येतो किंवा बालकांचा आधार ॲड केल्यानंतर इथं करता येतो. त्या संदर्भात पाहूया आता. तुम्ही पाहू शकता आपण त्या याच्यामध्ये आलेले आहोत. जे आधार कार्ड आहे आता आईचं घातलेलं आहे म्हणून इथं आईचं दाखवणार आहे. मग इथे आल्यानंतर आधार कार्ड इथं या ठिकाणी फर्स्ट मॉड्यूलमध्ये आईचं नाव, बालकाच्या आईचं नाव आणि इथे सेकंडमध्ये आधार कार्ड जे बरोबर असेल तर इथं आपण प्रोसेसच्या बटनावरती क्लिक करून पुढील माहिती भरायचं आहे. नसेल जर यामध्ये काय फरक वाटत असेल, तुम्हाला काहीतरी वेगळं चुकीचं वाटलं तर या ठिकाणी गो बॅक पाठीमागे वापस घेऊन परत चेक करून घ्यायचं आहे. तर इथे बरोबर आहे, त्या संदर्भात आपण पुढे जाऊया. तुम्ही पाहू शकता इथे आलेले आहे. आता या ठिकाणी वरच्या कॉलममध्ये जर आईच्या आधार कार्डानुसार जर आपण पोषण ट्रॅकर ॲपमध्ये eKYC करत असलो तर इथं आईचं आधार कार्ड घालायचं. त्यानंतर आईचं जे आधार कार्डावरचा नंबर आहे तो घालायचा. नंतर या ठिकाणी जे कॅप्चा आहेत जसं जसं तसं अंक असू द्या किंवा अक्षर असू द्या, ABCDमधले अक्षर असतात, अंक असतात, ते दोन्ही यापैकी जसे असतात तसं या ठिकाणी घालायचं. त्यानंतरने या ठिकाणी जे नेक्स्ट बटन आहे ना इथे नेक्स्ट करायचं. मग तुम्हाला पूर्ण OTP जाईल त्या पालकाच्या नंबरवरती, जे आधारला लिंक आहे असलेला मोबाईल नंबर आहे तिथे OTP जाईल. ज्यावेळेस OTP पाठवता त्यावेळेस अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला त्यापैकी 6 अंकी जो OTP येतो ते इथं या ठिकाणी OTP घालायचा. मग त्याच्यानंतर इथं कंटिन्यूला क्लिक करायचा. मग त्यानंतर ज्यावेळी OTP घातल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करता त्यानंतरनी eKYC पूर्ण झालेला आहे म्हणून असं इंटरफेस ओपन होईल आणि तुम्ही इथे ही प्रक्रिया केली आहे या ठिकाणी जर क्लिक केलं ना मग पुढे फेस कॅप्चरिंगसाठी ओपन होतो. आणि जर फेस कॅप्चरिंग तुमचा स्किप करून भरलेला असेल तर इथे मागे जावरती क्लिक करून तुमचे eKYC पूर्ण करू शकता. तर अशा प्रकारे आपण eKYC संदर्भातली माहिती पूर्ण पाहिलेली आहोत.
तर आपण लाभार्थी मॉड्यूलमध्ये कसं eKYC करायचं ते पाहिलेले आहोत. तर आपण THR HCM या मॉड्यूलमधून कसं भरायचं तेही इथून आपण स्किप करून भरू, स्किप नाही, असं THR जे इथं पाहू शकता THR याला इथं क्लिक करूनही तुम्ही भरू शकता. तर अशा प्रकारे आपण eKYC संदर्भातली माहिती पाहिलेली आहोत. तर माहिती कशी वाटली, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा आणि चॅनलला नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच महत्त्वाच्या माहिती संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला सहज मिळतील. तर सर्व ताईंना धन्यवाद.